स्वतंत्र भारतात पहिली दशकं पश्चिम भागाची होती, मात्र एकविसावं शतक पूर्वेचं ईशान्य भारताचं आहे असं सांगत केंद्र सरकार पूर्वेकडच्या राज्यांसाठी करत असलेल्या विकास कामांची माहिती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली आहे. इम्फाळ इथे विविध विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन केल्यावर आयोजित सभेमध्ये ते बोलत होते. सरकारनं केलेल्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे गेल्या दहा वर्षात मणिपूरचा विकास दर सातत्यानं वाढत आहे. इथे पायाभूत सुविधांची निर्मिती होत आहे असं त्यांनी सांगितलं. विकसित भारतात इम्फाळ असं शहर असेल जिथे युवकांचं स्वप्न पूर्ण होईल, देशाच्या स्वप्नांना गती मिळेल. या विचारातूनच इथे कोट्यवधी रुपयांचे प्रकल्प सुरू असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. सरकारनं केलेल्या जी एस टी सुधारणांचा लाभ मणिपूरलाही मिळेल आणि विकासाचा प्रवाह इथे असाच वाहता राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
ये परियोजनाएं इम्फाल में सड़क इंफ्रास्ट्रक्चर को मजबूत करेगी और मणिपुर के उज्जवल भविष्य को नई ऊर्जा से भर देगी. मैं मणिपुर के लोगों को सभी इस विकास योजनाओं के लिए बहुत बहुत बधाई देता हूं.
नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी मणिपूरला भारताच्या स्वातंत्र्याचं द्वार म्हटलं होतं असं सांगत मणिपूरचं हे स्थान आणि स्वातंत्र्य लढ्यात त्यांनी दिलेलं योगदान आमच्या सरकारनं लक्षात घेत अंदमान निकोबारमधल्या एका बेटाला मणिपूरचं नाव दिल्याचं त्यांनी सांगितलं. ऑपरेशन सिंदूरमध्ये देखील मणिपूरच्या युवक युवतींचा समावेश होता. मणिपूरच्या सैनिकांनी या ऑपरेशनमध्ये दिलेलं बलिदान देश कधीही विसरणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. मणिपूरच्या खेळाडूंशिवाय भारताचं क्रीडा विश्व अपूर्ण आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं. मणिपूरच्या या सामर्थ्याला हिंसेच्या अंधारानं झाकोळू द्यायचं नाही असा निश्चय व्यक्त करत इथल्या नागरिकांनी शांतता आणि विकासाला प्राधान्य द्यावं असं आवाहन पंतप्रधानांनी यावेळी केलं. याआधी.